हा, बोटी आहेत सर्व रेस्क्यूवाल्या बोटी आहेत.
लोकांना वाचवण्यासाठी रिस्क त्याचे धागे.
अच्छा, हे काचेचे धागे ते मंडळी बघा, हे काचेचे धागे आहेत, मला माहीतच नाही, फर्स्ट टाइम बघ.
हा, फायबर ग्लास आपण त्याच्यापासूनच बनलेला आहे, पण हा ओन रुबी क्लॉथ आहे.
अरे हा काचे, अच्छा हा बघा, हा त्या धाग्यापासून बनलेला आहे. बघा कसा बनला, एकदम मस्त
असं
मजबूत आहे एकदम. हा मजबूत एवढं बनलंय बघा, एवढं जाड रोल, जळत नाही.
हे जळत नाही.
आता का बा मंडळी, आता आम्ही घराच्या खाली आहे माझ्या, हे बघा, घराच्या खाली. अभि बाईक चालू करतोय, आम्ही चाललोय जरा फेरफटका मारायला खाली गावामध्ये. बघा, निघालाय, चाललोय आता आम्ही. बघूया काय दिसतंय, मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, बघून दाखवतो तुम्हाला म्हणजे गावामध्ये काय काय दिसतं शूट करा. चाललोय आता मंडळी, आता आम्ही चाललोय. अभि बघा, अभि पण चालत आहे गाडी. आता शेवटीतून खाली उतरतोय, बघूया काय काय आता गावामध्ये दिसतं, दाखवतो, शूट करतो. बायकोला शूट करेन जास्तीत जास्त. आणि आम्ही जातोय विलवडेला जातोय तिकडे, बघूया काय दिसतंय इकडे बघा. हे बघा, हे इथं शनिवारचं मंदिर आहे, हे का कृष्ण मंदिर आहे इकडे भारी. आणि तिकडे शाळेतले पोरं चाललेत. आता इकडून चाललोय आम्ही, गावामध्ये चाललोय. ही कोणाची बाईक आहे? तुझ्या पप्पाची. मंडळी, आता आम्ही आलोय शनिवारमध्ये नदीच्या साईडला आलोय. इकडे मामा मामा आहे, इकडे मामा. अभिनी मी आलोय.
इकडे फायबरचा जॉब चालतो.
फायबरचा जॉब आहे
हा, वेगवेगळे म्हणजे आयटम बनतात इथे. वॉटर स्पोर्टच्या बोट म्हणा, कयाक म्हणा, हे असे सरबोर्ड आहेत, रेस्क्यू बोट आहेत.
हे, बोटीसाठी यूज करतात ना हे?
हा, हे कयाक आहे. हा, ह्या मोठ्या अशा टाक्या बनतात. हे आतमध्ये बघा, इकडे बघा, या
चालू करतो व्हिडिओ लगेच.
या, आपलं स्वागत आहे इथे फायबर ग्लास मध्ये आपलं स्वागत आहे. या इथे बघा, वरच्या सामान लागले ते आता हा जे फायबर ग्लासचा हा सीट बनवले त्याला आता डिमोल्ड करतायत.
अरे मोटर.
त्याला खोलून त्याचे अशा पद्धतीने ती बनते. आपल्याला प्लॅटफॉर्म किंवा बसमध्ये किंवा असं म्हणजे हार्ड मटेरियल आहे, याला म्हणजे पाण्यात वगैरे किंवा उन्हापासून याला म्हणजे पूर्ण सुरक्षा आहे, चांगलं म्हणजे उन्हात टिकतं. आणखी हेवी आहे, लोखंडाला गज वगैरे लागतो म्हणून याला काय प्रॉब्लेम येऊ शकत नाही. हे बोये आहेत, याचे फ्लोटिंग बोये आहेत. हे पाण्यामध्ये जेव्हा जेटी किंवा बोट टोईन करून किंवा म्हणजे बोट थांबवतात, अँकर टाकतात, अँकरिंग करतात, तेव्हा हे बोये फ्लोटिंग होतात आणि खाली अँकर पाण्यात जाऊन थांबतो तिथे असे.
हा हा,
किंवा मार्किंग करायचं असेल पाण्याच्या लेवलने, हे असे असतात.
जड असतील ना हे खूप?
हे
अच्छा,
याला रशी लावतात इकडे, अँकर लावून खाली सोडतात.
अँकर.
हां, अँकरिंग करतात बोट तेव्हा. किंवा एक बॉर्डर मारायची असेल पाण्यात तर त्याचा ह्या बोयाचा वापर करतात. हे लिक्विड आहे असं. हे या खुर्च्या वगैरे अशा खुर्च्या पण बनतात बोटीच्या. बरंच काही असं म्हणजे जे प्रोजेक्ट म्हणजे जो जॉब येईल तो इथे बनला जातो.
म्हणजे सर्व इथे बोटीचं साहित्य बनवतात, म्हणजे बोटीमध्ये काय काय लागतं ना इकडे ते सर्व बनवतात. तिकडे बघा, तिकडे एक प्लाउड बनवलं आहे मस्त.
ही जाळ आहे, त्याच्यातून हा मोल्ड आहे, त्याच्यातून तो पीस म्हणजे टाकी अशी बनवली जाते.
हा इकडे टाकी आहे, इकडे टाकी आहे. टाकीमध्ये काय मामा?
हे मोल्ड आहे, हा एक साचा आहे, याच्यातून म्हणजे एवढी मोठी टाकी बनल्या जाते.
साचा. अच्छा, हा साचा आहे म्हणजे एक टाकीचा,
हा साचा आहे.
त्याच्यामध्ये टाकी बनवली जाते साच्यामधून. इकडे पण असं गोडाऊन टाईप काहीतरी केलंय.
हा ही रेस्क्यू बोर्ड आहे. ते गोव्याला हे सगळे जे बुडणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठी रेस्क्यू करतात, ते रेस्क्यू करतात तेव्हा हे बोर्ड लागतात त्यांना.
इकडे बघ. हा बोटी, हा बोटी आहेत सर्व रेस्क्यूवाल्या बोटी आहेत. हे रेस्क्यू बोट आहेत.
हा रेस्क्यू बोर्ड. हिचं बॉन्डी बीच ऑस्ट्रेलियाचं म्हणजे इकडे राबवलेलं आहे ते. हा पण वर्कशॉपच आहे इथे. या चप्पल काढून या, घालून या. हा मोल्ड आहे, सीटचा मोल्ड आहे.
हाच ना मगाशी बनवला? हा प्लाऊड
अशा पद्धतीने मोल्ड असतो. याच्यावरती फायबर ग्लास येतं, लिक्विड येतं.
लोखंडाच आहे ना पूर्ण हा?
हा, याच्यामधून काढलेला पीस हा आहे. असे पीस.
ते असे पीस निघतात हे बनवासाठी आहे.
हा हा, त्याची 8 mm जाडीची शीट आहे. हे हा रिक्षाचा हुड आहे.
8 mm. रिक्षाचा?
रिक्षाचा वरचा जो छपरा आहे तो बनवला जातो.
अरे हा रिक्षाचा वरती छत असतं ना हे? हे इथे रिक्षाचं छत पण म्हणून बनवलंय म्हण.
हा
बघा प्लास्टिकचं असं मजबूत आहे एकदम.
हा
बघा
हा, ते बोटी वगैरे बनवून त्याचे साचे आहेत.
रिक्षाचा छत, तिकडे बोटीचे साचे आहेत. बोटी बनवतात ना छोट्या छोट्या, ते वाले आहेत. इकडे पण रिक्षाचा पाठचा भाग पण आहे.
हे आपण छोटे बोट बनवले
हे बघा
ते काय छोट्या बोट्या आहेत 9 फुटाच्या.
तळ्यात फिरवायला
तल्यात फिरवायला, तल्यात फिरवायला भारी आहेत त्या.
ते काय
घेऊन या आपल्याला.
आम्हाला कधीपासून चालू झाला प्रोजेक्ट?
पावसाळ्याला बरे.
इथे हे भरपूर 4 वर्ष इथं करतोय.
4 वर्ष आहेत.
हा
इथून गोव्या साईडला जात असेल ना सामान सर्व?
हा, गोव्याला माल जातो.
हा गोव्याला माझा जातो पूर्ण.
हा गोव्याला जातो. हे त्यातले न्यायावरती हे बघ, हे CSL fibre glass आहे. हे इथे फायबर ग्लास आहे, याच्यातून ते हे मटेरियल आहे, काचेचे धागे.
अच्छा. अच्छा, हे काचेचे धागे ते मंडळी बघा, हे काचेचे धागे आहेत.
हा, फायबर ग्लास.
मला माहीतच नाही, फर्स्ट टाइम बघतोय मी.
हा, आणि याच्यामध्ये दुसरा आहे तो ओव्हर रुबिन.
असे धागे असतात काचेचे. हे बघा, हे काचेचे एकदम मऊ मऊ आहेत. तू काच बनते ना तेव्हा बघा कडक कडक होतो पूर्ण.
हा बघ, हा पण त्याच्यापासूनच बनलेला आहे, पण हा ओन रुबिन क्लॉथ आहे.
अरे हा काचे, अच्छा हा बघा, हा त्या धाग्यापासून बनलेला आहे.
हा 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 क्लॉथ आहे.
बघा कसा बनला, एकदम मस्त
असं हे असतं मटेरियल.
मजबूत आहे एकदम. हा मजबूत एवढं बनलं बघा, एवढं जाड रोल, जळत नाही.
हे जळत नाही. हा, आगीत सुद्धा याला काय फरक पडत नाही, तर परत तसंच राहतं ते.
जे वा भारी आहे, मजबूत आहे एकदम. हा असं बनतं काय Life jacket.
लाईव्ह जॅकेट नाही.
Life jacket इथे अवेलेबल नाही आहे, पण होते पहिले, ते दिले. हे बघ, हे पण बोटवर तशी हे आहे, पेटी फायबर ग्लासचीच आहे असं.
इकडे बघा पाणी पण आहे थंड थंड.
हे बघा, हा एक ओन रुबिन आहे, हा दुसरा त्याच्यातला चटई मॅट जाडा.
हा हा मोठा, हा मोठा आहे ना.
जाड आहे, ह्याने खूप ताकद मिळते पिशला जे मटेरियल.
हा का इथे बघा, इथे हा मंडळी इथे बघा, हा एकदम मजबूत आहे, म्हणजे जाड जाड केला याने.
हा हा
सेम तसंच आहे पण हा जाड आहे
हा 600च आहे, 600 mmचा याचा,
सहाशेचा. मस्त ते वातावरण बघा कसं झालं गावाचं.
600 mm.
इकडे भारी वाटतंय काम करायला.
चला जा आता तुमचे पण आले ना.
आम्ही चाललो आता, आम्ही येतो फिरून तिकडून.
बोट नाही आहे ती.
मंडळी बघा, मामाने माहिती सांगितली चांगली. इकडे बघा असा इकडे म्हणजे काम चालतं इकडे.
बोट त्यांनी
आमच्या गावामध्ये पण असं कामं चालतात बघा.
हा, त्याच्यावर वजन नाही राहत ना काय?
गावामध्ये पण इकडं बोटी बिटी बनवायचं कामं चालत आहेत.
पलटी होईल नाही, पलटी तर सरळ होते.
आणि गावामध्ये पण प्रगत चाललं सर्व. हे सर्व बोटी आहेत ना पाठचे दिसतात बघा, ते गोव्यापर्यंत जातात.
चढायला लागेल अशी बांधली की कोपऱ्यावरून करायचा, कोपरा टाकायचा.
आणि गोव्यापर्यंत बनवलं म्हणजे गोव्यासाठी जे जे साहित्य बनवतात छोटे छोटे, म्हणजे जे लागतं ना बोटीसाठी ते बनवतात, प्लाऊड वगैरे असतं ना.
हा, बुडणाऱ्या माणसांना वाचवतात, बुडणाऱ्या लोकांना याच्यावर तो
हे इकडे पाठीमागे बघा, हे बुडण्यावर वाचत ते असतात ना बोटी छोट्या छोट्या बीचला असतात ते वाले बोटी आहेत.
बीचला असतात ना सर, तो लाईफ गार्ड आणि सर बोर्ड असतो.
हा हे ह्याच्याकडे एक्सपर्ट लागेल चालवायसाठी, कोणाला पण चालवता येणार नाही, छोटासा आहे.
हवाला घेऊन.
हा बघा इथे अभि म्हणतोय हा घेऊन जाऊया काय.
हा चालेल.
अभिला आवडलाय, अभिला तल्यामध्ये न्यायचं आहे.
काय नाही, हे घेऊन जाता येईल, हे काय डॅमेज पीस आहे.
आपल्या गावामध्ये तला आहे ना वाडीमध्ये, तिकडे घेऊन जायचं त्याला. म्हणजे आता आम्ही चाललोय. बघा इथे बोटी बघा भारी, इकडे खूप अशा बोटीचे साहित्य बनवतात बघा.
मी काय पण म्हण, ती बस झाली मला. ऐक ना, देत नाही ना, चल लवकर.
आता अभिने मी परत चाललोय फेरफटका मारायला. गावामध्ये चाललोय, म्हणजे गावामध्ये काय काय चालतं बघा. गावामध्ये भरपूर काही सुविधा झाल्यात, काय गरज नाही तुम्हाला बाहेर जायची. डॉक्टर आहे, सर्व गोष्टी, शाळा आहे, हायस्कूल आहे, फक्त कॉलेज नाही. कॉलेजसाठी बाहेरच्या गावामध्ये जावं लागतं, ते पण होईल हळूहळू. आता आम्ही रोडला आलो परत. ते मंडळी बघा बैल वगैरे चढतायत बघा कसे गावामध्ये, कसं मस्त की बैल वगैरे चढतायत. आणि वातावरणामध्ये हिरवगार झाले ना तिकडे बैलांना तर भारी. अभि चालवतोय, अभि मध्ये मध्ये बुश मारतोय, चौकात चालव बोलतोय त्याला. एक तर मुंबईत आला भरपूर दिवसांनी चालवायला.
हे वातावरण बघून कोणाला वाटतं गावाला यासारखं बघा, त्यांनी कमेंट करा नक्की. आता हा समोर रोड गेलाय ना, आता आम्ही शनिवारतून खाली आलो आणि आता हा चालला व्हेलामध्ये, Whel गावामध्ये, म्हणजे गावामध्ये चाललाय. हे Whel गावच आहे, गावामध्ये चाललाय, मेन गावामध्ये. इथे सर्व गाड्या वगैरे थांबतात. इकडे बघा, इकडे वाडे, बौद्ध वाडे, या साईडला घरं आहेत आतमध्ये, झाडांच्या पण दिसत नाहीत. वरती बघा घरं दिसतात, हे बघा, वरती घर आहेत, बौद्ध वाडे आले बघा, खाली पण घर आहे तिकडे. आणि आता हे बघ, शाळेतले पोरं पण चालले समोर, शाळा चालू झाली ना 2 दिवस. हे बघ शाळेतले पोरं चालले तेव्हा आधुनिक आता का आता का. हे बघ इकडे मध्ये आमचं गावाचं सर्व मेन आहे जागा, गावाची मेन स्पॉट आहे, खाली सर्व एकत्र येतात. रिक्षा स्टँड वगैरे आहे इकडे या साईडला. या साईडला बघा तिकडे चक्की वगैरे आहे आणि इकडे शाळा आहे. या साईडला शाळा आहे समोर, मोठी शाळा आहे इकडे, 7वी पर्यंत आहे, 7वी पर्यंत मी पण शिकलो इकडे, एवढी मोठी शाळा आहे. आणि आता इकडे हा सरळ रस्ता चाललाय ना, त्या विल्हेवाडी स्टेशनला चाललाय. आणि समोर पोरं पण येतात बघा. हा रोड सरळ विरवला चाललाय, म्हणजे वाटू लांजा इकडून जातो आम्ही, बस पण इकडून जाते. समोर रोड असा गेलाय ना हा, इकडे हायस्कूल वगैरे आहे समोर. या साईडला सडेवाडे, या साईडला डोंगरावर सडेवाडे आहे, इकडे कडेवाडे आहे. अशी खूप मोठी म्हणजे Whel gaon आहे ना, पूर्ण पसरलेलं आहे, लांब लांब आहे, मोठं आहे खूप. इकडे गाडीवाडे आले, गाडीवाडे आता जास्त इकडे गाडीवाडे आले बघ. म्हणजे आता आता आम्ही मोगरगावात आलोय, मोगरगावात. आणि इकडे इकडे ना, इकडे इकडे कदमवाडे, कदमवाडे कदमवाडे आहे. या साईडला बघा, या साईडला रोहिदास मंदिर आहे, इकडे रोहिदास मंदिर आहे बघा. आणि हा रोड बघा कसं सरळ सरळ चाललाय. आणि इकडे आमची पालखी वगैरे असते, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही. समोर बैल येतात बघा, बैल. हा रोड नवीन मधला आहे, इकडे बैल चालले बघा कसे ते चरून चरून घरी चालले. आता वाजलेत ना 10, त्याच्यामुळे चालत नाही. बघा कसं घर आहे एकदम साईडला मस्त मळ्या वगैरे.
या साईडला आम्ही इकडून गणपती नेतो, हा. इकडून गणपती नेतो आम्ही. हा बघा इकडे मक्के वगैरे लावले आतमध्ये. या इकडून आम्ही हायस्कूलला जायचो वरती त्या साईड. जसं गावाच्या बाहेर चाललोय तर गाव आता संपलंय ना, गाव लास्ट एंडिंग आहे तिकडे. आणि या साईडला ट्रेन आहे बघा. इकडे आम्ही ट्रेन स्टेशन आहे इकडे, जवळ आहे एवढं गावापासून एवढं जवळ आहे स्टेशन. इकडे ट्रेन वगैरे थांबते, Kokan कन्या वगैरे. दिसत नाही तुम्हाला, झूम करून दाखवायला लागेल. बाईक वरती आहे ना, त्याच्यामुळे झूम पण करू शकत नाही, एका हातात मोबाईल पकडलाय. बघा इकडे. आणि इकडे कलिंगडचं पूर्ण मला आहे पूर्ण या साईडला बघा. हे कलिंगडचं दुकान बंद आहे आता, पावसातून बंद आहे. इकडून रोड गेला खाली. आता हायस्कूल येईल. हायस्कूल बघा, मी तिथे शिकलो ना 10वी पर्यंत, ते हायस्कूल दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघा इकडे आता हायस्कूल येईल बघा, खाली ना, खाली हायस्कूल आहे, स्लो करतो या साईडला बघा हायस्कूल आलंय. आता दुकानं वगैरे बांधली नवीन, बघा शॉप वगैरे चालले, शॉप पण बांधले तिकडे. तेव्हा काय नव्हतं पहिलं, आता सर्व शॉप वगैरे झाले तिकडे. रेलपाट्यावरती आलोय. इथून आता हायवे चालू झालाय पूर्ण. आता वाटू बघा वाटूल म्हणजे इथे आम्ही पुढे जाणार आहे वाटूलला, या रोड वाटूलला गेलाय पुन्हा पाठी इकडे भामेलला आणि हा वाटूलला.
हा रोड डायरेक्ट मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होतो.
आणि आता हा मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होतो पुढे वाटूल तिकडे. पण इकडे बघा केवढा मोठा रोड बनलाय. पहिला एवढा हायवेला होता मुंबई गोवा हायवेला, आता इकडे मोठा झाला एवढा रोड. इकडे बघा, इकडे रेल्वे स्टेशन आहे का, रेल्वे स्टेशन आहे. हा बघा मैदानाला एकदम ग्राउंड टाईप आहे बघा, ग्राउंड कसं आहे बघा. इकडे आम्ही ना वनभोजनला यायचो पहिलं, इकडे मस्त ग्राउंड आहे पावसातून. इकडे जेवण वगैरे शाळेतून ट्रिप यायची वनभोजनसाठी. आता इकडे काहीतरी बांधतायत हे बघा, हे पूर्ण ओपन मैदान आहे, ओपन टाईप मैदान आहे बघा कसं भारी.
मंडळी, आता आम्ही आलोय इकडे विलवड्याला आलोय. इकडे ग्राउंड आहे बघा कसं भारी. असं झालं टाइमपाससाठी मस्त वाटतंय, म्हणजे हिरवगार आहे ना. आमच्या गावाच्या साईडलाच आहे विलवडे, वाटे हायवे आहे छोटा आमच्या गावातला. ग्राउंड बघा कसं आहे. पाठीमागे ST पण चाललंय बघा. बघा, पाठीमागे ST चाललंय बघा, खतरनाक ST चाललंय. गावची आता लालपरी चेंज झाली वाटतं, थोडी कलर चेंज केला की काय. मंडळी, आता आम्ही उतरतोय गावामध्ये. गाडी आता घरी चाललो आम्ही. बघा इकडे शाळा आहे, इकडे बघा शाळा पण आहे. आणि आमचा गाव आहे आता बघा खाली गाव, इकडे गाडी वगैरे थांबते. रिक्षा स्टँड पण आहे. छोटंसं धरण आहे बघा इकडे, बघा धरण आहे. आणि ते वरती मोठं धरण आहे आणि इकडे छोटं धरण आहे खाली. इकडे वरचं पाणी इकडे साचतं, खाली सोडतात ना तेव्हा, आणि ओव्हरफ्लो जाऊन खाली, म्हणजे इथे साठा आहे पूर्ण छोट्या धरणाचा. इकडे नांगरलंय बघा थोडस इथे. आणि हा आमचा मोडा, आमच्या वाडीतला मोडा उभा आहे एकदम सरळ सरळ उभा आहे. सायकलने तर चढूच शकत नाही, एवढा मोठा उभा आहे. आम्ही धरणाची जागा, इकडे धरण आहे बघा.
म्हणजे आपली नाही, त्यांच्याच.
इकडे बघा आता आमची वाडी आली बघा, आमची वाडी इकडे लास्ट एंड आहे.